नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. आज उद्धव ठाकरे हे रामकुंडावर येणार आहेत आरतीसाठी आणि त्या अनुषंगाने आपण जर बघितलं तर महाराष्ट्र वाहतूक सेनेचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अजिमभाई सय्यद या ठिकाणी त्यांची रॅली चालू झालेली आहे. आपण त्यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करणार आहोत. हा भाई, काय सांगाल, रॅलीचं नियोजन आहे, कुठून कुठे रॅली जाणार आहे?
द्वारका रोड काळाराम मंदिर पर्यंत जाणार आहे आम्ही. आणि शिवसेनाची ही आम्ही आज ताकद दाखवलेली आहे का आमच्या शिवसेनेक एक बी असं नाही तुम्हाला एक भाड्याचा माणूस नाही, सगळे निष्ठावान शिवसैनिक हे बघू शकता आपण नाशिकमध्ये. हा नाशिक चित्र आज आपण बघितलं तर नाशिकमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंवरती प्रेम करणारे आज आपले किती आपण पाहू शकता. हे आपल्याला हे चित्र पुरा महाराष्ट्रामध्ये दिसलं पाहिजे का शिवसेनेमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पाठीमागे आपले किती लोक आहेत.
निश्चितच आपण जर बघितलं तर या ठिकाणी पूर्ण बाईक रॅलीचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आपण जर बघितलं तर महिला ठिकाणी वाहतूक सेनेच्या ज्या महिला आहेत त्या पारंपरिक वस्त्र धारण करून या बाईक रॅलीमध्ये सामील झालेल्या आहेत. या ठिकाणी जी रॅली आहे ती निघालेली आहे. आपण ताई, काय सांगाल, रॅलीमध्ये तुम्ही सहभागी झालेला आहात, कसं वाटतं तुम्हाला, काय भावना आहेत?
आज सगळं नाशिक श्रीराममय झालेलं आहे आणि त्याच्यातून आज शिवसेनेला बाळासाहेब उद्धव ठाकरेंचा आज रॅली आहे ही.
आपण अजून महिलांशी संपर्क करूया. ताई, काय सांगाल, तुम्ही कुठून आलात आणि काय फील होत आहे उद्धव ठाकरेंच्या रॅलीमध्ये आपण सहभागी होता?
चांगलं वाटतंय, खूप चांगलं वाटतंय. जय श्रीराम.
निश्चितच या ठिकाणी आपण जर बघितलं तर महिलांचा देखील सहभाग तितकाच आहे. आपण जर या ठिकाणी बघितलं तर पूर्ण ज्या मोटरसायकल आहे ज्या 150 ते 200च्या संख्येने या ठिकाणी द्वारका परिसरातून ही रॅली सुरुवात झालेली आहे. मुंबई नाका आणि त्या शालीमार चौकातून या ठिकाणाहून ती रामकुंडावर पोहोचणार आहे आणि एकंदरीत उद्धव ठाकरेंचं या ठिकाणी भव्य असं स्वागत झालेलं आपण म्हणू शकतो.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.